तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मी मित्रांनो आज तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे स्वार्थी मांजर. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. एका मांजराने आपल्या मालकाचा आवडता पोपट मारून खाल्ला तेव्हा मालकाने ते मांजर दिसले तर मारून टाकीन असे रागाने म्हटले. ते ऐकताच मांजर इतके घाबरले की ह्या प्रसंगातून देवाने आपल्याला वाचवले तर पुढे आपण कोणताही पक्षी कधीही मारून खाणार नाही अशी प्रतिज्ञा केली. मग मित्रांनो काय झालं, थोड्या वेळाने दिवाणाखालच्या खिडकीतून एक वटवाघूळ अचानक आत आले. ते पाहून आलेला मोह उत्पन्न करण्यासाठी प्रसंगी कोणत्या प्रकारचे वर्तन करावे हा प्रश्न मांजराला पडला. तर मित्रांनो, एकीकडे भूक व दुसरीकडे प्रतिज्ञाभंग होण्याची भीती अशा पेचात ते मांजर सापडले असता काही वेळाने आपली भूक भागविण्यासाठी एक युक्ती त्याला आढळून आली. वटवाघुळाकडे पाहून ते आपल्याशीच म्हणाले, हा पक्षी आहे असं जर मानलं तर केलेल्या प्रतिज्ञेप्रमाणे याला हात लावण्याचा अधिकार मला नाही, पण याच्या तोंडाचं उंदराच्या तोंडाशी इतकं साम्य आहे की याला मारून खाण्याचा अधिकार मला आहे. इतके बोलून तिने त्या वटवाघळाला खाऊन टाकले. तर मित्रांनो, या गोष्टीचं आता तात्पर्य असं आहे की स्वार्थ साधण्याची वेळ आली असता लबाड लोक आपली प्रतिज्ञा युक्तीने गुंडाळून ठेवतात. तर मित्रांनो, अशी आहे आपली छोटीशी लिटिल गोष्ट आणि लहान मुलांच्या गोष्ट. लहान मुलांसाठी मित्रांनो आपण नवनवीन गोष्टी घेऊन येत असतो. तर अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.